36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील वाकोद येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांसह अन्य दोघांना बुधवारी रात्री शालेय पोषण आहाराच्या तांदळाची वाहनातून चोरी करताना ग्रामस्थांनी रंगेहात पकडलंय. या मुख्याध्यापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी गुरुवारी सकाळी शाळेला कुलूप लावले. त्यानंतर पिशोर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाकद येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अशफाक शेख कादर बुधवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास टेम्पो शाळेजवळ घेऊन आले. त्यानंतर टेम्पो मालक चालक रमजान जमाल खा पठाण आणि हमाल एजाज शेख बन्नू, दोघे राहणार घाटनांद्रा, तालुका सिल्लोड यांना सोबत घेऊन शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आलेल्या पोषण आहाराच्या तांदळाच्या 9 गोण्या, वजन अंदाजे 5 क्विंटल त्या टेम्पोमध्ये टाकल्या. ही बाब ग्रामपंचायतचे पदाधिकारी, शाळा समितीचे सदस्य आणि ग्रामस्थांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ धाव घेऊन टेम्पो आणि मुख्याध्यापकासह तिघांना पकडले. त्यानंतर पिशोर पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. पोलीस तात्काळ गावामध्ये दाखल झाले. तो टेम्पो ताब्यात घेऊन सर्वांना पोलीस ठाण्यामध्ये नेलं. त्यानंतर शाळा समितीचे अध्यक्ष विष्णू थोरात आणि सदस्य यांनी केंद्रप्रमुख यांच्याकडे आणि पोलीस यांच्याकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सायंकाळी केंद्रप्रमुख भिवसिंग बिलंगे यांच्या फिर्यादीवरून मुख्याध्यापक अशफाक शेख कादर यांच्याविरुद्ध पिशोर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्याध्यापक शेख हे 1.5 वर्षानंतर सेवानिवृत्त होणार होते. मुख्याध्यापकावर शिक्षण विभागानं तात्काळ कारवाई करावी आणि गुन्हा दाखल करावा, तोपर्यंत आम्ही शाळा उघडू देणार नाही, असे वाकोद येथील सरपंच वंदना चिकटे आणि ग्रामस्थांनी यावेळी सांगितले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.